घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
उद्दिष्ट ठेवलेत.
यावर्षी आपल्याला सगळ्याला माहिती आहे पाऊस इतका चांगला झाला आहे. मेच्या मध्येच पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी ऊसाचं त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं आहे. ऊसामध्ये गारवा आहे, हा हिरवा गार ऊस आहे आणि त्या ठिकाणी वाढीला लागला आहे. त्यामुळे एकरी पाच ते दहा टन ऊस हा जास्त निघणार आहे. त्यामुळं हा सीझन खूप चांगला त्या ठिकाणी होईल. आणि गेल्या हंगामामध्ये ऊस कमी असल्यामुळं अडचणी होत्या आणि गेल्या हंगामाला कारखाने सुरू व्हायला निवडणुकीमुळं त्या ठिकाणी टोळ्या आल्या नाही तर उशिरा चालू झाला. म्हणजे मिड नोव्हेंबर पंचवीस नंतर कारखाने चालू झाले. यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर पंधरा ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेव ठेवलं आहे. आणि आज जवळजवळ बासष्ट हजार एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी साडेसातशे वाहनांचा करार झाला आहे. कारखान्यातल्या आतली सगळी कामं झालीत. नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यामुळे यावर्षीचा हंगाम आपल्याला रोज तेरा ते चौदा हजार टन गाळप करून येणाऱ्या हंगामात वीस लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
गाळप क्षमता वाढवली यावर्षीपासून असं समजलं, नेमकं कसं होतं आणि काय झालं?
मागच्या काळामध्ये कारखान्याच्या मिल टेंडम वाढवल्या होत्या. म्हणजे अण्णांच्या काळामध्ये बकलची मिल होती तीस साठची, परत दादांच्या काळामध्ये त्याला तेहतीस सहासष्ट छत्तीस बहात्तरची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला बेचाळीस चौऱ्याऐंशी मिल टाकली. परंतु बॉइलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते. आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकालची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती. आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे बेचाळीस चौऱ्याऐंशी ह्या दोन मिल होत्या. तर या उल्काच्या मिलला त्या ठिकाणी आम्ही आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी साडेसात आठ हजारापर्यंत गाळप होईल आणि नॅशनलची जी मिल आहे त्याच्यावरती टर्बाईन ड्राईव्ह काढून आता motor A V C V F F F V F D केल्यामुळं त्या ठिकाणी मोटर टाकल्यात आणि त्याचं सगळं काम केल्यामुळं ते तो त्या ठिकाणी पाच हजार गाळप आणि हे आठ हजार असं तेरा ते साडेतेरा हजाराचं गाळपाचं मिलची साईज झाली. आणि बॉयलरच्या बाबतीमध्ये जो जुना बॉयलर होता जो डिस्कार्ड करायला लागलेले होते तो चाळीस टनाचा आम्ही रनिंगमध्ये घातला आहे. एक एकशे पंचवीस टन आहे, एक पंचावन्न टन आणि चाळीस टन. आता दोनशे वीस टन स्टीम झाल्यामुळं त्या ठिकाणी कारखान्याचं काम होईल. आणि त्याचबरोबर F F B volume film ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या बॉड्या होत्या ज्यात रस उकळतो आपण म्हणतो तर त्या दोन मीटर साईजच्या होत्या, आता ज्या ह्या दहा मीटर साईजच्या आहेत. त्यामुळं त्याची कॅपॅसिटी आठ हजाराच्या तीन टाकल्यात. त्यामुळं यावर्षी बॉइलिंग हाऊसच्या बाबतीत जे काम कमतरता होती तीन पॅन त्या ठिकाणी टाकले, बॅच टाईप मशीन, त्याचे सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे हीटर्स वगैरे. त्यामुळं आता कारखान्याचं सगळं काम त्या ठिकाणी झाल्यामुळं यावर्षी कार गाळप त्या ठिकाणी चांगलं होईल आणि त्याचा दुसरा असा फायदा होईल, फॉलिम फिल्ममुळं आमचं स्टीम पर्सेंटेज केन जे आहे ते त्या ठिकाणी दहा टक्क्यापेक्षा खाली कमी येईल. त्यामुळं आमच्याकडे बगॅच जास्त उपलब्ध होईल. बगॅच जास्त उपलब्ध झाल्यामुळे विक्री होईल आणि दोन्ही कोजनचे जे टर्बाईन होते त्याला जे आम्हाला कमी पडत होतं ते चालवून आम्ही बगॅच अजून मोठ्या प्रमाणात विकेल. त्यामुळे यावर्षीचा हंगाम वीस लाख गाळप झालं, आपला कारखाना फुल कॅपॅसिटीनं चालवून यावर्षी कारखाना त्या ठिकाणी यशाच्या शिखरावर जाईल.
गेल्या काही दिवसातल्या घटना पाहता सभासद शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
एक सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या कर्मचारी बांधव असतील, माझे सभासद बांधव असतील, माझे सर्व सहकारी असतील, माझी आपल्याला एवढंच भावना आहे की एक तर साख आपला विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेस ह्या लोकांचं सगळ्याचं फावलं होतं. आता विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षात चालू झाल्यामुळं आज आपल्या विठ्ठलच्या सभासदाला कोणाच्याही दारात ऊस जाण्यासाठी जावं लागत नाही. आपण जे प्रश शब्द दिला होता पंचवीसशे रुपये भावाचा तो दिला आहे, त्या ठिकाणी अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजाराचं बोललो होतो ते दिला आहे, आत्ता बोललो आहे ते पण करायचं आहे. परंतु हा कारखाना चालू नये आणि बंद पाडावा म्हणून काही लोकाला हाताला धरून काही लोकं त्या ठिकाणी जे काम करतायत ह्या गोष्टीला बळी न पडता कारखाना चालला पाहिजे. कारण विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालेल तोपर्यंतच जिल्ह्याची स्पर्धा राहील आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी वाटतं की विठ्ठल कारखाना बंद पडावा आणि म्हणून काही षडयंत्र केली जातात असं आम्हाला त्या ठिकाणी खात्रीलायक माहिती आहे आणि काही लोकं त्याच्या मागं आहेत ही देखील त्या ठिकाणी पुढच्या काळात पुढे येतील. परंतु कारखाना विठ्ठल चालला तर सगळ्या साखर कारखान्याला त्या ठिकाणी अंकुश राहील. म्हणून विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत कोणी वाईट चितू नये. आजपर्यंत मी मगाशी बोलताना पण सांगितलं, विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत असं आहे की ज्यानं विठ्ठल कारखान्याचं वाईट चितलं त्याचं काहीच नीट होत नाही. त्यामुळे विठ्ठल कारखान्याबाबतीत कोणी वाईट चितू नये. कारखाना हे त्या ठिकाणी नावलौकिक आहे, ते नावलौकिक पुन्हा एकदा मिळवण्याच्या दृष्टीनं आमची सर्व संचालक मंडळाची त्या बाजूनं आमची धाव चालू आहे.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.